ठरलं तर मग या मालिकेचा 22 जानेवारीचा जबरदस्त प्रोमो आला आहे. त्यात आपण पाहणार आहोत, आई सर्वांना सांगते माझ्याकडे एक सरप्राईज आहे, तर अजून खूपच खुश होते आणि तो सगळ्यांना म्हणतो मिसेस कल्पना प्रताप सुभेदार यांच्याकडे सरप्राईज आहे आणि ते ऐकल्याशिवाय कोणीही जेवणार नाही. असं बोलून अर्जुन, अश्विनी आणि अस्मिता जोरजोरात भांडी वाजवू लागतात. तर सायली आईला म्हणते, आई प्लीज तुम्ही जे काही सरप्राईज आहे ते कान फुटायच्या आधी सांगून टाका. तर कल्पना अर्जुनला म्हणते, ते सरप्राईज तुमच्याबद्दलच आहे. असं बोलताच अर्जुन आईला म्हणतो, काय आहे आई? तर कल्पना सायली अर्जुनला म्हणते, तुम्ही दोघे हनुमानसाठी जाणार आहात. आत्ता आईच्या तोंडून असं ऐकताच सायली अर्जुनला धक्काच बसतो. आता हनीमूनमध्ये काय काय नक्की गंमत येतात हे पाहणे हे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.